आज जी काही विधिमंडळाची बैठक होती त्या बैठकीमध्ये आज नेता निवडायचा आहे, परंतु रा- महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून मला असं वाटतं आमचे नेते, आपल्याला सर्वांना कल्पना आहे, माहिती आहे, आमचे नेते आपले देवेंद्रजी फडणवीस साहेब हे नेता म्हणून राहतील आणि महाराष्ट्राचे उद्याचे मुख्यमंत्री सुद्धा तेच निश्चितपणे राहतील. त्यांना मी माझ्या मतदारसंघाच्या वतीने, माझ्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा.
फडणवीस साहेब मी परत पुन्हा येईल असे म्हणाले होते, आज ते खरं करून दाखवलं असं फडणवीस साहेबांनी म्हटलं होतं की मी पुन्हा येईल, ते त्यांची युक्ती आज पूर्ण होईल का?
फडणवीस साहेब बरोबर आहे. फडणवीस साहेबांनी जे काय दोन हजार एकोणीसला सांगितलं होतं का मी पुन्हा येईन, आणि आज दोन हजार चोवीसला त्यांनी जे काही स्वप्न होतं ती स्वप्न साकार करण्याचं काम महाराष्ट्राच्या जनतेने आणि विशेष करून सर्व आमदारांनी केलं, त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद.